दिलीप भाऊ, दिलीप भाऊ, दिलीप भाऊ, दिलीप भाऊ, बुम द्या, बुम द्या, बुम द्या.
सुजित भाऊ, झाला का चेक करा.
अ, सर, कांद्याच्या किमतीवरून सध्या महाराष्ट्रात शेतकरी प्रचंड नाराज आहे. कांद्याच्या किमती पडायला लागल्या, जेव्हा भाव वाढले तेव्हा केंद्र सरकार हस्तक्षेप करतो आणि शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
कांद्याच्या संबंधामध्ये आता केंद्र सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाजूनं आहे. कांद्याला चांगला भाव मिळाला पाहिजे. अनेक वर्षापासूनची मागणी आहे की कांद्याचा भाव फिक्स असला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून नक्की केंद्र विचार करत आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये अशाच पद्धतीची आमची भूमिका आहे. धनंजय मुंडे हे दिल्लीला गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी पियुष गोयल यांची त्यांची चर्चा आहे. त्याच्यातून जो मार्ग आहे तो मार्ग निघण्याची शक्यता आहे आणि नक्की के केंद्र सरकार जे आहे ते शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये आणि जे जनता आहे त्यांना त्या त्रास होऊ नये अशा पद्धतीची केंद्राची भूमिका आहे.
कांद्यावर एखादी कविता सांग.
हां,
कांद्यावर एखादी कविता.
आता म्हणजे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकत आहे कांदा. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकत आहे कांदा आणि महाविकास आघाडीचा झालेला आहे वांदा. त्यामुळं कांदा जो आहे तो कांदा आवश्यक आहे. कांदा सगळ्यांनी खाल्ला पाहिजे आणि कांद्याला चांगला भाव शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि जनतेलाही परवडलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
सर, अ, लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. आरपीआयने एकूण किती जागा मागितल्या आहे आणि तुम्ही लोकसभेची निवडणूक लढणार आहात का, कुठून लढणार आहात?
एक तर रिपब्लिकन पक्षाची भूमिका अशी आहे की आता रिपब्लिकन पक्ष जो आहे बी जे पीसोबत आहे, त्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, इतरही महायुतीचे आमचे मित्र पक्ष आहेत. तर रिपब्लिकन पक्षाला असं वाटतं की रिपब्लिकन पक्षाला जर दोन जागा मिळाल्या आणि ते आम्ही निवडून आणल्या तर रिपब्लिकन पक्षाला महाराष्ट्रामध्ये मान्यता मिळणार आहे. त्यासाठी मी जे पी नड्डा यांच्याशी बोललेलो आहे. एकदा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जे आहेत, नितीन गडकरी जे आहेत, एकनाथ शिंदे जे आहेत, अजितदादा आहेत, यांच्याशी बोलून रिपब्लिकन पक्ष जो आहे हा एक जरी छोटा पक्ष असला तरी आमच्याकडे बॅलेन्सिंग पॉवर आहे, आमच्याकडे बॅलेन्सिंग असणारी मतं आहेत आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला सन्मान मिळाला पाहिजे, रिपब्लिकन पक्षाला योग्य वाटा मिळाला पाहिजे अशा पद्धती आमची भूमिका आहे. आणि त्यासाठी मी अमित शहा यांनाही भेटणार आहे, जे पी नड्डा जे आहेत ते त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि शिर्डी मतदारसंघामध्ये मी दो दोन हजार नऊमध्ये हरलो होतो, तर त्या ठिकाणच्या लोकांची इच्छा अशी आहे की मी जर सध्या माननीय नरे नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये असल्यामुळं जर मला त्या ठिकाणी निवडणूक लढण्याची संधी मिळाली तर शिर्डीचा जो विकास आहे तो करण्यामध्ये मला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्यामुळं मला शिर्डीमध्ये लढण्याची इच्छा आहे. जर मला जर संधी ते दिली तर नक्की मी त्या ठिकाणी लढेन आणि मी त्या ठिकाणी निवडून येईन.
प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत अजूनही निमंत्रण दिले गेलेलं नाही, तुम्ही त्यांना काय आव्हान?
आता प्रकाश आंबेडकरांना जी I N D I A जी आघाडी आहे, तर ही जी आघाडी आहे ही आघाडी निगेटिव्ह आघाडी आहे. म्हणजे त्यांनी माननीय राहुल गांधी यांनी ओढून ताणून अशा पद्धतीचं नाव त्या ठिकाणी केलेलं आहे. एक असं विरोधी आघाडीचं नाव इंडिया ठेवणं हे अत्यंत अयोग्य आहे, परंतु त्यांनी ते ठेवलेलं आहे. तर माझी भूमिका अशी आहे की I N D I A अशी जी आघाडी आहे तर त्यामध्ये आय म्हणजे इंट्रोडक्शन, डी एन म्हणजे निगेटिव्ह, डे म्हणजे डेट, I म्हणजे आयडिया आणि ए म्हणजे अलायन्स. म्हणजे चुकीचा चुकीच्या वेळेला झालेला अशा पद्धतीचा निगेटिव्ह अलायन्स आहे. आणि नरेंद्र मोदींच्या समोर यांचा टिकाव लागणं अत्यंत अशक्य आहे. त्यांनी किती प्रयत्न केले तरी दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री बनतील आणि आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत, जनता त्यांच्यासोबत आहे. जरी यांची I N D I एची आघाडी जरी ते करत असले तर त्यांना तो लोकशाहीमध्ये अधिकार आहे, त्यांनी तो प्रयत्न करावा, परंतु जे जनता जी आहे ती आमच्यासोबत आहे आणि आम्हाला तीनशे पन्नास पर्यंत जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, ये बताइए कि अ, इंडिया इंडिया के अ, जो मीटिंग होने वाली मुंबई में, उसमें आम आदमी पार्टी भी शा, शामिल हो रही है.
मुझे लगता है कि भाई आम आदमी पार्टी और कांग्रेस पार्टी में थोड़ा सा संघर्ष चल रहा है. मतलब जिस तरह कांग्रेस पार्टी ने बयान दिया है कि भाई दिल्ली में हम सत्ता लाएंगे, तो इससे माननीय अरविंद केजरीवाल जी नाराज है. अभी वो मुंबई की मीटिंग में आते कि नहीं मालूम नहीं है, लेकिन छत्तीसगढ़ के चुनाव में भी मतलब उन्होंने दाव लगा रहे हैं और जो I N D I A की जो आघाड़ी है, विपक्ष दलों की आघाड़ी है, उसमें अरविंद केजरीवाल जी जाएंगे या नहीं जाएंगे मुझे मालूम नहीं है. लेकिन मुझे लगता है कि अरविंद केजरीवाल जी ने अगर कांग्रेस पार्टी ने ये तय किया था कि भाई हम सब लोग मिलकर लड़ेंगे, लेकिन कांग्रेस पार्टी ने ही मतलब उसमें छेद करने का काम किया है, इसीलिए अरविंद केजरीवाल जी ने उस मीटिंग में नहीं जाना चाहिए.
संजय राउत मुंबई से अ, चुनाव लड़ने वाले हैं, क्या कहोगे आप?
चुनाव लढने वाले.
संजय राउत मुंबई से लड़ना चाहते हैं, लेकिन हम आगे बढ़ना चाहते हैं. मतलब संजय राउत अगर लड़ना चाहते हैं तो लड़े, हर एक आदमी को लड़ने का अधिकार है. और लेकिन अगर संजय राउत अगर मुंबई से लड़ना चाहते हैं तो हम भी मतलब दिल्ली के तख्त का पहाड़ चढ़ना चाहते हैं.
आता विस्ताराची चर्चा.
लोकसभा चुनाव को देखते हुए दो आरपीआई कितनी सीट मांगेंगी लोकसभा चुनाव को?
लोकसभा के चुनाव में हमको लगता है कि भाई रिपब्लिकन पार्टी विदर्भ में है और हर जगह पर रिपब्लिकन पार्टी है। रिपब्लिकन पार्टी में ज़रूर अलग अलग ग्रुप है, लेकिन मेरा ग्रुप जो है हर तहसील में, गांव में, हर ज़िले ज़िले में मेरा ग्रुप काम करता है। और रिपब्लिकन पार्टी को अगर दो सीट मिलती है तो रिपब्लिकन पार्टी के दो सीट अगर चुनकर आती है तो आर पी आई को महाराष्ट्र में मान्यता में मिल सकती है। जिस तरह नागालैंड में हमारी पार्टी के दो एम एल ए चुनकर आए और वहाँ हमारी पार्टी को स्टेट की मान्यता में मिली है, तो उसी तरह मेरी कोशिश रहेगी कि भाई आर पी आई को भी दो सीट मिलनी चाहिए। और मेरा कहना यह है कि अभी हमारे महायुति में और किसी पार्टी को नहीं लेना चाहिए। ये भी बातचीत चल रही है कि भाई कांग्रेस के एम एल ए उठने वाले हैं, ये कुछ होने वाले हैं, लेकिन मुझे लगता है कि हमें कोई आवश्यकता नहीं है और हमने किसको तोड़ा ना नहीं है। मतलब एकनाथ शिंदे जी मतलब उद्धव ठाकरे जी को छोड़कर हमारे पास आए हैं, अजीत दादा व शरद पवार साहब को छोड़कर हमारे साथ आए हैं, हमने किसको तोड़ा नहीं है, वो तो खुद टूट कर हमारे पास आए हैं। तो जो आते हैं उनका स्वागत करने की जिम्मेदारी राजनीति में होती है, इसीलिए बीजेपी ने उनको तोड़ा है, बीजेपी ने सरकार गिराई है, इसी तरह के आरोप में तथ्य नहीं है। वो अपने एम एल ए संभाल नहीं पाए, वो अपने नेता संभाल नहीं पाए, उसके लिए हम जिम्मेदार नहीं है। माननीय उद्धव ठाकरे जी को मैं बार बार बोल रहा था कि भाई आप हमारे पास आइए, लेकिन उद्धव ठाकरे जी हमारे साथ आए नहीं, वो गए कांग्रेस राष्ट्रवादी के साथ और उनके चालीस एम एल ए टूट कर मतलब हमारे साथ आए हैं। उसी तरह अजीत दादा पवार साहब भी जो अजीत दादा पवार जी है, मैंने शरद पवार साहब को भी बोला था कि आपने एन डी ए में आना चाहिए, नरेंद्र मोदी जी अच्छा काम कर रहे हैं और उनको सपोर्ट करने की आवश्यकता है। और उसके पहले दो बार शरद पवार साहब ने बीजेपी को समर्थन दिया था। शरद पवार साहब जब पुलोद के मुख्यमंत्री बने थे तब हर्षो आडवाणी और उत्तमराव पाटिल ये दो बीजेपी के जो जब मंत्री थे उनके मंत्रिमंडल में थे, और पवार साहब ने दो हज़ार चौदह में बीजेपी को बाहर से समर्थन दिया था। तो इतना मोदी जी काम अच्छा कर रहे हैं, ऐसे वक्त पर पवार साहब ने हमारे साथ आना चाहिए था, लेकिन वो आए नहीं। इसीलिए मतलब अजीत पवार जी ने उनको छोड़कर हमारे साथ आए हैं। तो मुझे लगता है कि ये उन लोगों की ये गलती है और हमने अजीत दादा को तोड़ा नहीं। हमारे पास वन सिक्सटी फोर की संख्या थी और अभी अजीत दादा आने से दो सौ के ऊपर हमारे एम एल ए चले गए हैं। तो आने वाले विधानसभा के चुनाव में जो अक्टूबर में चुनाव होगा उसमें दो सौ से ज़्यादा सीट हम जीतेंगे, ऐसा हमें पूरा विश्वास है।
आठवले साहेब, अजित दादा अजित दादा सरकारमध्ये आल्यापासून शिंदे गटामध्ये अस्वस्थता आहे. आपण पाहिलं की ठाण्यातील रुग्णालय प्रकरणामध्ये अजितदादांनी ज्या पद्धतीने विचारणा केली एकनाथ शिंदेंना, त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे गटातील आमदार जे आहेत ते भाजपला सांगणार आहेत की तुम्ही अजितदादांना आवरा.
हां, मला असं वाटतं की अजितदादा आलेले आहेत आणि अजितदादा यांना डेप्युटी सी एम पद मिळालेलं आहे, पण एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहणार आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे की त्यांना बदलण्याचा प्रश्न अजिबात येत नाही आहे. एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहतील. आणि मला असं वाटतं की हे तीन मोठे पक्ष आणि आर पी I आम्ही सगळे आम्ही एकत्रित आहोत. त्यामुळं ठाण्यामध्ये जे काय लोकांचा मृत्यू त्या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे त्या संबंधामध्ये अजितदादांनी स्टेटमेंट केलेलं आहे. तर मग मला असं वाटतं की एकमेकावर अशा पद्धतीची कुरघोडी करता का कामा नये. अजितदादा असतील, एकनाथ शिंदेजी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, या सगळ्यांनी एकमेकाला सांभाळून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपसामध्ये वाद आहे अशी असं दृश्य जे आहे ते लोकांना बघायला मिळू नये आणि सगळ्यांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीचे स्टेटमेंट करू नयेत असं आपलं मत आहे.
अजित पवार आणि शरद पवारांच्या भेटीमुळं कुठेतरी संभ्रम निर्माण झाला आहे. शरद पवार सुद्धा सोबत येतील असं तुम्हाला वाटतं का भविष्यात?
नाही, शरद पवार सोबत येतील असं मला वाटत नाही आहे, पण शरद पवार साहेबांनी आलं पाहिजे. म्हणजे आता एवढे सगळे जे आमदार होते, त्यांचे चोपन्न आमदार होते, त्यातले जवळजवळ त्रेचाळीस चव्वेचाळीस आमदार जे आहेत ते अजितदादासोबत आलेले आहे. त्यामुळं पवार साहेबांनी सुद्धा देशाच्या हितासाठी, देशाचा विकास करण्यासाठी मला असं वाटतं की नरेंद्र मोदी यांच्यासोबत येणं अत्यंत आवश्यक आहे.
तुम्ही मागे व्हा ना, होऊ द्या ना, तुम्ही मागे व्हा.
आणि अजितदादांची आणि त्यांची जी भेट झालेली आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की आमची भेट ही वैयक्तिक होती, आमची फॅमिली भेट होती, त्यामुळं त्या भेटीमध्ये काही चर्चा झालेली आहे मला माहीत नाही आहे. पण पवार साहेबांनी अजून विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मी सुद्धा काँग्रेससोबत होतो, राष्ट्रवादीसोबत होतो, मी सुद्धा आता बी जे पीसोबत आलेलो आहे, मी सुद्धा एन डी एसोबत आलेलो आहे. त्यामुळं राजकारणामध्ये जसे जॉर्ज फर्नांडिस होते, नितीश कुमार होते, शरद यादव होते, असे सोशलचे नेतेही अटलजींच्या सरकारमध्ये होते, ममता बॅनर्जी या रेलमंत्री होत्या. त्यामुळं राजकारणामध्ये अशा पद्धतीचे अलायन्स होतात, मग मतभेद वैचारिक असू शकतात, परंतु कॉमन मिनिमम अजेंड्यावर सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही एन डी एचे लोक एकत्रित आलेलो आहोत आणि पवार साहेबांनी सुद्धा यायला हरकत नाही आहे, त्यांना आमचं निमंत्रण आहे आणि त्यांनी एन डी एसोबत महा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासासाठी आलं पाहिजे. विनाकारण काँग्रेस.